नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात आधार फाउंडेशनच्या वारकरी सन्मान सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले, जेवणाचा आनंद होणार आता द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांचे चटपटीत लोणचे आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांचे खोबरे लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसेच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, स्वीट आणि हॉट लेमन पिकल, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचे स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर, शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरेसुद्धा. त्याचबरोबर गुलाबजामुन, पाणीपुरी चटणी, भेळपुरी चटणी, सांडगे बढिया. मंडळी, लग्न असो वा इतर समारंभात जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी सोबत फक्त किशोर मसालेच हवेत. किशोर मसाले, पत्ता एफ एकोणनव्वद, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध.
आधार फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांचा सेवा म्हणून सन्मान करण्यात आला. महिला मंडळ हॉल येथे संपन्न झालेल्या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. आषाढी एकादशी निमित्त भाविकांसाठी गजर विठू नामाचा ही भजन सेवा नवमी भजनी मंडळ लोणावळा तसेच सूर सम्राट लोणावळा व श्री स्वामी समर्थ भजनी मंडळ लोणावळा यांनी सादर केली. कार्यक्रमाची प्रस्तावना व सन्मानित होणाऱ्या वारकऱ्यांविषयी माहिती रश्मी शिरस्कर यांनी दिली. पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांचा सेवारूपी सन्मान गेली चाळीस वर्ष पायी वारी करणारे ज्येष्ठ वारकरी हरिभक्त परायण पांडुरंग मराठे काका यांच्या हस्ते करण्यात आला. आधार फाउंडेशनच्या वतीने पायी वारी करणारे ज्येष्ठ वारकरी हरिभक्त परायण वसंत रघुनाथ भांगरे, हरिभक्तपरायण अशोक गबळू राऊत, हरिभक्तपरायण रमेश सीताराम देशमुख, हरिभक्तपरायण धोंडू चिंदू निपाणे, हरिभक्तपरायण दीपक रामभाऊ हुंडारे, हरिभक्तपरायण अनिल तुकाराम कुडले, हरिभक्तपरायण रमेश नामदेव ढमढेरे, हरिभक्तपरायण वसंत गणपत टेमघरे, हरिभक्तपरायण शंकर दामू मोहोळ तसेच हबप तुकाराम बाबू घोलप, हबप शिवाजी धोंडीबा गायके आदींचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून हरिभक्तपरायण पांडुरंग मराठे तसेच चैतन्य नागरी पतसंस्थेचे संस्थापक मारुती साठे, माजी उपनगराध्यक्ष नारायण पाळेकर, माजी उपनगराध्यक्ष विलास बडेकर, नामदेव डफळ, माजी नगरसेवक भिकू लोंढे, कांताराम दळवी, संभाजी पडवळ, ॲडव्होकेट प्रथमेश राजपूत, अरुण जोशी, श्रीराम कुमठेकर, सदाशिव आंबेकर, संतोष खराडे, कालिदास घरदाळे, बबनदादा फाटक, शंकर नाणेकर, श्याम म्हस्कर, राजेश मिता, प्रदीप वाडेकर, शत्रुघ्न खंडेलवाल, विठ्ठल देशमुख, सुनील सोनवणे, बाळासाहेब ठाकर, रमेश पिसे, सुरेश पिसे, प्रशांत नेवे, चंद्रकांत गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पाठारे, सचिव पांडुरंग तिखे, विठ्ठल जाधव, भगवान घनवट, शशिकांत खंडेलवाल, गणेश जाधव, हनुमंत साबळे, मनीषा भांगरे, अब्बासभाई शेख, अब्बासभाई खान, प्रफुल्ल खंडेलवाल, राजेंद्र लाड, दत्ताभाऊ लाड, राजूभाई शेख, उत्तम ठाकर, गौतम रावळ, श्रीकांत शिंदे, गोरख चौधरी, सत्यनारायण अग्रवाल, राजेंद्र मांढरे, पुरुषोत्तम पाटील, मिलिंद गुप्ते, प्रताप भाग्यवंत, प्रमोद बन्सल, सुनील पानगावकर, रश्मी सरस्कर, संध्या गवले, प्रतीक्षा महाडिक, शोभा मांढरे, सुमती पिंजन, विजय यादव आदी जणांनी सहकार्य केले. पाहूयात या कार्यक्रमाची छोटीशी झलक.
देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोरट्याच्या काहे भीती चांदण्याची. सरावल्या हाता नाही कंप का सुटावा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. उजेडात होते पुण्य, अंधारात पाप, ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप. दुष्ट दुर्जनांची कैसी घडे लोकसेवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा.
मोह सुखाचा नाही सोस, तुझ्या नामाचा लागे ध्यास. मोह सुखाचा नाही सोस, तुझ्या नामाचा लागे ध्यास. आता अंतरी उरली आस, आता अंतरी उरली आस. माझ्या कपाळी अखंड राहो, माझ्या कपाळी अखंड राहो सौभाग्य चांदन रे. हेच माझं सांगन रे देवा, हेच माझं सांगन रे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.